नमस्कार, मी सिने अभिनेत्री व लावणी सम्राज्ञी meghaghadge. मी येत आहे खास तुमच्या भेटीला. कुठे तर वैतरणा खर्डी विरार येथे. मला खास निमंत्रित केले आहे सत्यनारायणाच्या महापूजेसाठी श्री प्रभाकर पाटील यांनी.
आपल्या ठसकेबाज लावणीच्या माध्यमातून महाराष्ट्राची लोककला जपणारी अभिनेत्री लावणी queen Bigg Boss fame Megha Ghadge Virar पूर्वेकडील खार्डी कोशिंबे गावात मंगळवारी येत आहे. खार्डी गावातील उद्योजक प्रभाकर पांडुरंग पाटील यांच्या निवासस्थानी सालाबादप्रमाणे सत्यनारायण पूजेचे आयोजन मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी सायंकाळी सहा वाजता करण्यात आलं आहे. या निमित्ताने ठसकेबाज लावणीचा कार्यक्रम होणार आहे. पूजेनिमित्त आई कोसमाई प्रस्तुत सूर सुपरस्टार ऑर्केस्ट्रा श्वेता पांचाल निर्मित meghaghadge यांचा लावणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. त्यांच्यासोबत आकांक्षा कदम, मेघा चव्हाण, वंदना पांचाळ, दिव्या कदम या नृत्यांगना आपल्या लावणीच्या माध्यमातून नृत्याविष्कार सादर करणार आहेत. मागच्या वर्षी प्रभाकर पाटील यांच्या घरच्या पूजेनिमित्त सबसे कातील अर्थात गौतमी पाटील हिने हजेरी लावून लावणीचा तडका आणला होता. आता सलग दुसऱ्या वर्षी प्रसिद्ध लावणी क्वीन meghaghadge आपल्या टीमसोबत खार्डी गावात दाखल होणार असल्याने लावणी चाहत्यामध्ये या कार्यक्रमाची मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे.